शुभनयना करुणा.
हॅलो नमस्कार. कालच्या व्हिडिओला दिलेल्या तुमच्या प्रेमाला, केलेल्या सपोर्टला खरंच thank you हा शब्द खूप छोटा आहे, तरीसुद्धा तुमचे खूप सारे आभार, काळजी केल्याबद्दल, प्रेम दिल्याबद्दल, सपोर्ट केल्याबद्दल. तर आज म्हणाल तर तब्येत माझी ठीक आहे, कारण ना औषध गोळ्याबरोबर मी घेतलेल्या होत्या. तर आज होता बुधवार आणि आज लक्ष्मी सॉरी तुळशीची लक्ष तुळशीची लग्नसुद्धा आहेत आणि ना बारस पण आहे. तर म्हटलं चला, एकतर चार दिवस कशी देवपूजा करायची नव्हती, त्याच्यामुळे एक दो दोन ते तीन दिवस जरी झाले ना तर देवघरात इतका धूळ बसतो ना, इतका धूळ. आणि त्यात गावाला दिवाळी, मग हा टेबल लक्ष्मीपूजन केलेलं त्याचा पसारा सगळा तसा जो खाली कोंबलेला होता ना ताईनो, फक्त घासापुशी सगळी केलेली होती मी. म्हणजे दिवे वगैरे सगळे घासलेले होते, पण कुंकू काढलेलं, कुठं छाप, रांगोळी, नारळ ह्या सगळ्या गोष्टी त्या ते टेबलात आहेत तशा पडलेल्या. मग म्हटलं चार पाच दिवस तर पूजा केलेली नाही, पण आज म्हटलं बारस आहे, सगळं आहे, एकादस आहे, पूजा तर केलीच पाहिजे आहे. म्हटलं आवरावं. आणि कालच्यापेक्षा खूप बेटर, म्हणजे एकदम चांगली तब्येत म्हटलं ना तर तसे. तर चला, माझी देवपूजा दैनंदिन दिवस रोजची जी देवपूजा असते तीच तुमच्याशी शेअर मी करते. बऱ्यापैकी पद्धती वेगळ्या असतात किंवा एकसारखीच असते असं पण असतं. तर म्हटलं चला क्लीन करावं, कारण आज हे क्लीन करायला घेतलं, उद्या आहे गुरुवार. तर गुरुवारचं तर काय नाही, पण ह्या शुक्रवारपासनं पौर्णिमा आहे, मला वाटतंय त्रिपुरारी पौर्णिमा काहीतरी आहे ना. तर पौर्णिमा आहे म्हटल्यानंतर ह्या वर्षीचं माझं वैभव लक्ष्मी व्रत राहिलेलं आहे करायचं. दरवेळेस मी श्रावणापासनं सुरू करते, पण ह्यावेळेस इतकं म्हणजे ठरवून म्हटलं नको, कारण काय होतं ना, मागच्या दोन तीन वर्षात ना गौरी गणपती जसे इकडे बसवायला लागलोय ना तसं मला इतका लोड आलेला, लोड येतो ना, मग कधी कधी ग गौरीचे दोरे घेणे किंवा गौरी पूजन जर शुक्रवारचं आली तर मग खूप घाई गडबड होते. म्हणून मी ह्यावेळेस म्हटलं, म्हणजे आता इथून पुढं ठरवलं आहे की, आणि त्यात तेजस पण बघितलं ना सुट्टीला दसऱ्यात येतो, दसऱ्यात माझे उपास, सगळं घराचं काम आणि दिवाळीमध्येच, म्हणून म्हटलं नको, तेजस दरवर्षी आता तसाच येणार सुट्टीला दसरा आणि दिवाळीच्या मध्य, तर तो जेव्हा जाईल तेव्हाच म्हटलं आता वैभव लक्ष्मी व्रत दरवेळेस करायचं, म्हणजे मार्गशीर्ष महिना पण त्याच्यामध्ये होऊन जातोय. आणि कसं होतं, तेजसला नॉनव्हेज आवडतं आणि मग आलं की माझं उपवास, आणि परत माझं नवरत्नसुद्धा नऊ दिवसाचं असतं आणि त्यातसुद्धा दोन म्हटलं किंवा एक दोन तरी मिस होतातच नवरात्रातले जे काही शुक्रवार असतात. मग पुढं पुढं जातं, त्याच्यापेक्षा म्हटलं आता ह्या वर्षीपासून ठरवलं की श्रावणापासून न धरता दिवाळी झाली, तेजस गेला की त्या महिन्यातला जो काही पौर्णिमा किंवा पहिला शुक्रवारी जमलं तर तशा पद्धतीने उपवास करायचे. तर म्हटलं चला मग आता शुक्रवारपासून माझं वैभव लक्ष्मी व्रत सुरू होणार आहे आणि पहिल्यापासून व मी ल वैभव लक्ष्मी व्रत करते, काय आत्ता नवीन नाही करत.
आणि माझे मिस्टर तर लग्नाच्या आधीपासून करतात. तर वैभवलक्ष्मी व्रत धरलं तर आमच्या दोघांचं पण असतं ते, ते पण पोथी वाचतात आणि त्यांचं तर आधीपासून म्हणजे लग्नाच्या आधीपासूनच ते धरतात. आणि आता जरी करत नसलं तर त्यांचा डेली शुक्रवारचा उपवास हा वैभवलक्ष्मीचा असतोच, म्हणजे पूजा मांडू नाही मांडू. तर इकडे बघा तुमच्याबरोबर गप्पा मारत ताईनो सगळं आवरलं. तर माझ्याकडे एवढ्या घंट्या तुटलेल्या आहेत. आता सध्या म्हणाल ना तर देवाऱ्यात घंटीच नाही आहे, कारण लक्ष्मीपूजना दिवशी सुद्धा आधी तिने एक छोटी घंटी होती ती सुद्धा तोडली, म्हणजे खाली हातातनं पडली की घंटी तुटती. तर माझ्याकडे तेवढ्या तुटलेल्या घंट्या सांडलेल्या आहेत. तर बघा इकडं नको असलेलं किंवा घासा पुसायचं एवढं सगळं निघलं. आणि सुरुवातीला मी तुम्हाला हे पडदे दाखवले, तर पडदे पण मी सकाळीच लावून घेतलेले आहेत. खूप छान मला मिंत्रावरती ना नाही म्हटलं तर मी हे गणपतीच्या टायमाला मागवलेले होते. फक्त मला एकशे ऐंशी का कायला हे पडदे बसलेले, इतके छान आहेत ना आणि ते खरंच खूप सुंदर दिसते, तेही तुम्हाला दाखवलं. झाडलोट सगळं केली ताईनो. आणि आता जर असं कंबरटं पुन्हा एकदा असं म्हणजे म्हणतात ना ते वाका हे झालं की वाकलं की, पण जर तशीच बसून राहिली तर ते जखडण्यापेक्षा आणि जास्त होण्यापेक्षा म्हटलं नको, आपली कामं तर केली पाहिजेल आहेत म्हणून मग केलं. टेबल वगैरे सगळं पुसून घेतलं, फरशी खालची पुसून घेतली. आणि बघा तीन चार दिवस देवपूजा नाही तर त्या देवावर सुद्धा धुरळा, देवारासुद्धा खूप घाण झालेला आणि सगळं हे. तर इकडे बघा पाणीसुद्धा माझ्या हातून सांडलं, पण चला काय पाण्याचंच तिथं सगळं हे होतं. तर रोजची जर देवपूजा करायची म्हटले तर सगळेच देव सगळं मी देवारा रोजचा रोज रिकामा करते या पद्धतीने. आणि इकडे बघा लक्ष्मी पूजना दिवशी जी काही दिवाळीला मूर्ती आणली होती ना तीही ती मला तुम्हाला मी आज दाखवते. तर ही धनलक्ष्मीची मूर्ती आहे. तर हातातनं असं धन पडलेलं असतं ना, म्हणजे कॉईन पडतात बघा, तशी धनलक्ष्मीची मूर्ती खूप वर्षापूर्वीपासून आम्हाला आणायची होती, तर ती आत्ता आणायची झाली. आणि जर ह्याच्या आधी घेतली असती तर खूप स्वस्त आणि मोठी मिळाली असती. आता खूप महाग चांदी झाली होती. आम्ही ज्या दिवशी घेतली त्या दिवशी तर एक लाख रुपयाच्या वरतीच चांदी होती. त्यामुळे आम्हाला ती मूर्ती जी आहे ना लक्ष्मीची ती जवळजवळ चौदा हजार आणि वर काहीतरी बसले. नाही म्हटलं तर एकशे सोळा ग्रॅमची ती मूर्ती आहे. एकदम भरीव मजबूत आहे, एकदम खणखणीत आहे, त्याला लाईफ टाईम आता काय होणार नाही. आणि मी वैभव लक्ष्मी व्रत कायम करते, त्याच्यामुळे आम्हाला ती तशी धनलक्ष्मी घरात घ्यायचीच होती. एक ती उभी लक्ष्मी आहे, तर तुम्ही म्हणाल दोन चालतात का, तर आता हो, दुसरी जी म लक्ष्मीची आहे ती महालक्ष्मी आणि ही धनलक्ष्मी, सगळ्यांच्याच सेवा करायच्या, त्याला काय होतं एवढं. मग ती सुद्धा आता तुम्हाला दाखवली. आणि धूळ तुम्हाला इथे मी दाखवते, अख्खा देवारा सगळा धूळ धुळीनं बसलेला होता, तर ते सुद्धा सगळं स्वच्छ देवारा क्लीन कर केला. आणि तुम्ही म्हणाले एवढी लगेच रिकवर कशी झाली, कारण ना ताईनो आता तुम्हाला माहीत आहे माझ्या मिस्टरांचं मेडिकलच आहे. दवाखान्यात जरी गेलं तरी असं होतं की आता गावातल्या जर हॉस्पिटलमध्ये कुठल्या गेलं तर डॉक्टरांना माहीतच आहे की माझे मिस्टर मेड म्हणजे मेडिकल आहे, तर डॉक्टरच पहिले विचारतात की घरात कुठल्या गोळ्या काढलेल्या आहेत. मग त्यांच्यापाशी गोळ्या घरातल्या घेऊन गेलं की तर ते म्हणतात बरोबर आहेत हेच खा. म्हणून मी गो म्हणजे शक्यतो आमचं ना हॉस्पिटलला जाणं होत नाही. कधी आधी ती अनुष्का आजारी पडल्या, सर्दी खोकला असं मी नेतच नाही, तर डॉक्टरांना तर ती ओळख आहे, माहीत आहे. तर इथले सगळे गावातले डॉक्टर आधीच विचारतात की घरात कुठली तुम्ही औषधं काढलीत. मग ती औषधं दाखवली की डॉक्टर म्हणतात बरोबर आहेत, कारण शेवटी डॉक्टर आणि मेडिकलवाला काही इतकं फरक नाही आहे. आता शेवटी गोळ्या देणाऱ्याला ते माहीतच असतं. मग मिस्टरांनी दुपारी ज्या गोळ्या आणलेल्या आणि संध्याकाळी पण जो गोळ्यांचा डोस असतो ना तो लगेचच माझ्या पोटात गेल्यामुळे माझं ते सगळं थांबलं, दुखणं थांबलं. पण थोडीशी कंबर दुखते, जी लचक भरलेली ना ती लगेच ती गा शिरेवर शिर, काल ताई म्हटल्या बऱ्याच की शिरेवरती शिर चढते, ते होतं तसं कधी, तर ते सगळं निघलं, फक्त कंबर थोडीशी माझी अजून दुखते. म्हणून मी तो म्हटलं हा बेल्ट एकदम बेस्ट आहे बरं का, एकदम बेस्ट आहे तो. आता कधी कंबर दुखायला लागली की ते वरच ठेवायचं आणि लावायचं, बरं पडतं. तर मग मी तेच सांगत होते की मिस्टरांचं मेडिकल असल्यामुळं जो काही आपण हॉस्पिटलला गेल्यावर तिसऱ्या चौथ्या डोसमध्ये जे म्हणजे दवाखान्यात डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषध गोळ्या घेत होतो, तिसऱ्या चौथ्या डोसमध्ये आप जेव्हा ज्या पेशंटला बरं वाटतं ते मला पहिल्याच डोसमध्ये त्या घरचं असल्यामुळं कसं त्याच गोळ्या मला पहिल्या डोसला मिळालं. शेवटी डॉक्टरसुद्धा त्यांचं सगळं झाल्याशिवाय तो पेशंट बरा करत नाहीत दोन चार वेळा, म्हणजे कुणी माइंड करू नका, पण आपलं मी तुम्हाला सांगते गंमत की डॉक्टर त्यांचं झाल्याशिवाय काय तिसऱ्या चौथ्या ह्याच्याशिवाय पेशंट बरा करत नाहीत त्यांच्या विजिटशिवाय. तर मला ती हे विजिटचं पहिल्याच जर त्या ह्याच्यात गोळ्या मिळाल्या, तो डोस गेला तर म्हणजे मला बरं वाटतं एकदम, म्हणजे व्यवस्थित आहे. आज मी सगळं व्यवस्थित केले. तरीसुद्धा कालच्या व्हिडिओ खालच्या कमेंट वाचल्या, बऱ्याच ताईंनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या, त्याच्यामुळे मी ब्लड तेवढं चेक करणार आहे, ते पण मी उद्या जाणार आहे. आज मला काय झालं, ही सगळी आजच मी जाणार होते, पण हळूहळू हळू ही कामं करत बसली. दुपारी नाही म्हटलं तर ह्या सगळ्या कामाला ना दोन जवळजवळ वाजलेले आहेत, म्हणून मग दुपारी डॉक्टर नसतात. एकदा दुपारी डॉक्टर वरती गेले म्हणजे जेवणाच्या ह्याच्यात गेले की संध्याकाळी पाच सहा वाजता येतात, आणि पाच वाजता सहा वाजता काय मला तसं नाही जावं वाटत. सकाळी आता उद्या लवकर आवरेन, न दहा वाजता नंबर लावला तरी मग अकरा बारा वाजेपर्यंत जर घरी आलं, गर्दी हॉस्पिटलमध्ये असली तर मग तसं म्हटलं तर. पण मी उद्या ब्लड चेक करणार आहे. बऱ्याच ताईंनी सगळं सांगितलेलं आहे आणि काही ताईंनी म्हटले की म्हणजे थायरॉइड वगैरे चेक कर, पण ना माझं वेट वाढलेलं आहे ना ताईंनो, तर मी तेव्हाच थायरॉइडच्या सगळ्या चेक केलेल्या आहेत. मला कुठलाही थायरॉइड नाही आहे किंवा काय नाही, तरी पण मी करणार आहे. आणि मागच्या पण आठ दिवस पंधरा दिवसात मी सांगितलेलं की मला रा रात्रीची झोपल्यानंतर चक्कर येते. मी झोपले अकरा बारा वाजले की इतकं गोल म्हणजे झोपेतच चक्कर येत्या, पूर्ण घर असं गर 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 फिरतंय असं मला होत होतं त्या टाईपमध्ये. तर तेही दाखवायचं आहे, जर एच बी कमी झाला आहे का किंवा आणखीन काय काय सांगावं, काय निघेल काय नाही निघेल. त्यात पण जेव्हा वजन जरी असलं काही माणसांचं तरी जे ॲक्टिव्ह असते त्यांना कधी काय नसतं. असं मला कधी धाप वगैरे लागत नाही. आता मी एवढं काम करते नेहमी, मी ॲक्टिव्ह अशी हे असते, अशी कधी रडवेलं म्हणजे कधी तसं काय त्रास नसतो. पण तरी तुमच्या म्हणण्यानुसार उद्या मात्र मी ब्लड तेवढं चेक करणार आहे, म्हणजे एच बी का कमी झाला आहे का काही असेल ते नसेल तरी काय कळेल आणि कळेल. आणि त्याच्यासाठीच तुमचं आभार म्हणावे मानावे तेवढे खरंच हे म्हणजे काय आता तुम तुम्ही जे काय केलं म्हणजे सांगितलं ना कालचे जेवढ्या कमेंट्स ताईंच्या आल्या काळजीच्या, त्या खरंच खूप ह्याच्या असतात ना, त्यांनाच एक कुठं तर मी आणखीन बरी झाली, आणखीन म्हणजे हे केलं. बाकी तर काय आजार आजारी तशी काय नाही आहे, फक्त ते कमरेची लचकच मला इतकी त्रासदायक ठरली ना, ती सुद्धा सगळी चमक गेली म्हटलं मी तुम्हाला. आणि बघा अशा पद्धतीने मी रोजची देवपूजा करते. तर देव्हाऱ्यात घंटीच नाही आहे, तुळशीची पण केली. आज तुळशीची लग्न आहेत पण ना आमच्यात लावली जात नाहीत, म्हणजे आमच्या तिकडच्या घरी लावली जातात, आम्ही इकडे लग्न नाही लावत. तर इकडे स्वामींच्या पण फोटोची छान अशी पूजा केली आणि आज जरा घरात पॉझिटिव्ह आणि बरं वाटायला लागलं. तर बघा इकडे अशा पद्धतीने आपली साधी सिंपल जरी असली तर स्वच्छ रोजचं घासून पुसून अशा पद्धतीने देव्हाऱ्याच्या आजूबाजूचा जो एरिया आहे तो सुद्धा क्लीन. आणि मला जास्त सुट गजगजीत असं देव्हारा आवडत नाही, सुटसुटीतच माझं देव्हारा असतो, त्याच्यामुळे मी लय भरायच्या भानगडीत पडत नाही, बरोबर असं ठेवलंय. आणि गणपतीच्या शेजारी बघितलं ना तुम्ही, ती जी काही नवीन मूर्ती आणलेली होती ती गणपतीच्या शेजारी ठेवलेली आहे, कारण वरती त्या मूर्तीची जागा आहे, म्हणजे महालक्ष्मीची जी मूर्ती आहे ना तर ती उभी मूर्ती, तर तिची तिचं पहिल्यापासून तिथंच जागा आहे, म्हणून म्हटलं गणपती शेजारी धनलक्ष्मीची ठेवावी, म्हणजे गणपती आणि लक्ष्मीची असतो बघा फोटो तशा टाईपमध्ये. मग सगळे देव असे मांडले आणि पिंड जी मांडतो ती आपण अगदी तिकडच्या म्हणजे त्या पिंडीपुढं काही येऊ नये अशा पद्धतीनेच मांडावं, मग ती त्या साईडला मागे मांडली. म्हणजे तुम्ही आता बघितलीच कशी देवपूजा. तर रोजची अशी देवपूजा जेव्हा आपण घरात करतो तेव्हा वातावरण प्रसन्नच राहतं आणि घर असं ना उजेड उजेड उजेड, म्हणजे मला एकदम असं माझं घर नेहमी मला प्रकाशमय वाटतं. त्याच्यानंतर बघा नेहमी तीन चार दिवस आपले झाले लेडीचे की आपण घर किंवा बेडशीट म्हणा सगळं घरातलं क्लीन करतो. त्याच पद्धतीने मी सुद्धा हे सोफ्याचे कवर सकाळीच धुतलेले आणि हे जरा वेळाने इथंच वाळत घातलेले आणि हवा सुटते ना त्यानं सगळं ते खाली पडतं, तर ते सगळं बघा हे केलं. आणि मी तुम्हाला इथे गोळ्या दाखवते की ह्या तीन चार प्रकारच्या गोळ्या खाल्ल्या तेव्हा ते सगळं माझं शीन जो म्हणतात ना तो गेलेला आहे. आणि मग हे पण आज सकाळी धुतलं ते सगळं म्हटलं चला ठेवून देऊया, म्हणजे ठेवून म्हणजे बेडशीट वगैरे सगळं उशी कवर हे ते सगळं हे झालेलं लावूया. पोरींनी पण इथं पसारा पाडलेला दप्तरांचा तो बॉक्स एक आणून ठेवलाय दिवाळीत, कारण टेबल मोकळा करायचा होता ना, तर ते तिथं सगळं तसं भरलेलं होतं, तिथलं पण सगळं नीट ठेवलं. आणि हे जर केलं नसतं तर तसंच जखडून मला त्रास वाटतं, मग ती दुखतंय म्हणून बसलं तर ते परत लयच दुखतं, ती जी मला जास्त भीती वाटते की दुखतंय म्हणून रडत बसलं की ते परत जास्त र र म्हणजे दुखणार असं वाटणार, किंवा ते हा ज जड काय म्हणायचं त्याला असं जॉईंटच राहते काय, जसं अवघडले त्याच स्थितीत राहते का, म्हणून मी हालचाल खूप करते ताईनो. बऱ्याच ताईंनी सांगितलं की ओझं उचलू नको, हे करू नको. हो ताईनो, ओझं तर नाही उचलत, पण ही रेग्युलरची कामं केली म्हणजे अंग तरी असं मोकळं ढाकळं होतंय ना, ते बरं वाटतंय. नाहीतर मला त्याचीच भीती की जकडण्याची, हा आत्ता शब्द तोंडात आला बघा, ते सगळं जकडून असं बसू नये म्हणून. तरी मी सकाळी सुद्धा ना खाली वाकून म्हणजे ना आपण शाळेत शिकवतात ना ह्या डाव्या हाता उजवा पाय उजव्या पायावरती डावा हात असा खाली वाकून ना तो सुद्धा एक व्यायाम थोडाफार मी केला. आणि इथून पुढे स्वतःच्या शरीराची आता इथून पुढे तुम्हीच म्हणताल की तू कशी अशी बदलली. आता मी तो ठाणच घेतलेला आहे. एक दोनच दिवसात माझं सगळं रुटीन मी चेंज करणार आहे. व्यवस्थित माझ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील आणि माझ्यात बदल झालेले तुम्हाला खरंच दिसतात. तर तुम्ही आता इथून पुढं नवीन वर्षा नवीन वर्ष येईपर्यंत तुम्हीच मला विचारणार की तू कसा काय एवढा बदल केला. एवढा मी निश्चय केलेलाच आहे माझ्या हेल्थबद्दल. तर ते तुम्हाला दिसेलच व्हिडिओ प्रमा व्हिडिओमध्ये. तर थोडेसे शब्द इकडे तिकडे होत आहेत, तेवढं समजून घ्या.
चला तर ताईंनो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या म्हणजे तुमच्या आशीर्वादच ते म्हटलं पाहिजे. आणि काय आपण सगळे सेमच आहोत तसं काय नाही. वाजलाय दुपारचा एक वाजून करेक्ट आठ मिनटं झालेली आहेत. आत्ता माझी देवपूजा हे घरातलं बारीक सारीक झाले, बाकी तर सगळं सकाळचं डबे जेवणं ते तर काय चुकलेलं नाही आहे, ते सगळं झालं. आणि तुमचं मनापासून खूप आभार. असाच फक्त आधार एकमेकीला जरी दिला, मलाच म्हणत नाही, आपण सगळ्यांनी एकमेकीला फक्त हा आधार दिला ना, शाब्दिक मानसिक राहू दे, शाब्दिक जरी आधार दिला तर एक स्त्री जी असते ना ती अशी फुलून जाते. म्हणजे तिला असं एकदम एकतर भावनिक आपण असतो, सगळं असतं, पण अशा पद्धतीने जेव्हा एकमेकीला समजून घेतलं जातं तेव्हा खरंच हे होतं. म्हणजे कुठंतरी प्रत्येकजण खंबीर, कुठंतरी क प्रत्येक स्त्री अशी स्ट्रॉंग बनायला किंवा सगळ्याला म्हणजे निदान ते दुखणं तरी असं वाटतं की कुणीतरी मला हे केलेलं आहे, कुणीतरी मला पॅम्पर केलेलं आहे असं मनात वाटतं. त्याच्यामुळे असंच नेहमी साथ देत राहा, आशीर्वाद देत राहा आणि सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टबद्दल धन्यवाद. हा शब्द खरंच खूप छोटा आहे, कारण तुम्ही नेहमी मला समजून घेत आहात. क बरोबरच्या ताई आहेत माझ्या, मोठ्या वयानं मोठ्या असलेल्या बघतात, वयानं छोट्या असलेल्या म्हणतात बघतात, माझ्याबरोबर सगळी आपण सेमच आहे, एकमेकीला समजूनच फक्त घेतलं पाहिजे असंच या पद्धतीने. चला तर आता मला बरं वाटतंय. आणि खरं सांगू का, असं लोळत पडणं आता काय करणार, म्हणजे लोळत पडून तर मी काय करणार होते घरात, म्हणजे बसून सांगा, म्हणजे हे जे केलं तेव्हा बरं वाटलं. आणि तो बेल्ट, हा बेल्ट जो आहे ना आत्ताच काढला मी, एक नंबर आहे. म्हणजे हा आदिती अनुष्काच्या टाईमचा आहे. मला कसं सी सेक्शन झाल्यावरती ना ते पोटाला आधी बांधायचं नसतं आणि नंतर मग साडी वगैरे गुंडळून काय उपयोग, म्हणून डॉक्टर म्हणतात की मग बेल्ट लावा. तेव्हा ते बेल्ट तेव्हाचा आणलेला होता, छान एकदम. कारण ह्याला ना मधी अशा काट्या आहेत, ह्या अशा कडक काट्या आहेत, त्यानं टाईट एकदम कंबर राहिली ना तर खरंच. आणि औषधाचं तर मी तुम्हाला सांगितलंच, त्याच्यामुळे मी ठीक आहे, चांगली आहे. आणि हे सगळं पडलं असतं ना तर आणखीन जास्त दुखणं आलं असतं ते ठेवून कसं तरी, त्याच्यापेक्षा ते केलं तेच बरं झालं. चला ताईनो, व्हिडिओचा मी करते इथंच एंड. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना छान स्वास्थ्य लाभू दे ही स्वामींचरणी प्रार्थना. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.